सो नमस्कार, परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज मी बनवते पास्ता. लाईट आज मी बनवते पास्ता म्हणून म्हटलं चला व्हिडिओ चालू कर. पाणी बॉईल होते, त्याच्यात मी तेल आणि थोडं तेल टाकते आणि मीठ टाकते आणि हे पास्ता आहे ते टाकते. चला पास्ता बॉईल होईल तोपर्यंत आपण गाजर, टोमॅटो, शिमला मिरची, कांदा, लसूण, आलं, मिरची एक आणि हे mayonnaise, pizza pasta sauce, ketchup, Schezwan चटणी आणि चीज हे सगळं सामान आहे पास्ता बनवायसाठी. चला मी हे सगळं कापून घेते आधी. हे बघा पास्ता बॉईल होत आहे. चालेल काय बघते, कट करून बघूया. अजून थोडे व्हायला हवे. आणि पास्ता कोणाकोणाला आवडतात? मला तर स्पेशली खूप आवडतात. म्हणजे पास्ता, पिझ्झा, मॅगी हे सगळं. म्हणजे त्याच्यात पण काय काय टोमॅटो, कांदा, असे सिम्पल मॅगी वगैरे नाही आवडत. टोमॅटो, कांदा, बीन्स वगैरे, मटर्स टाकून. तर आज मंदार नाही आहे म्हणून मी बनवते, तो खातो. पण आज म्हटलं काय करू, तर म्हटलं रात्री चल पास्ता कधीचे पडले आहेत तर पास्ता बनवते. आणि आजीला पण खूप आवडतात. तर आज रात्री आता साडेआठ पावणे नऊ वाजले आहे, मी बनवायला घेतलं आहे. बघा पास्ता झालं आहे. आता मी गॅस बंद करते आणि हे थोडं पास्ताचं पाणी ना मी काढून ठेवते, मग त्याच्यात टाकेन. हे बघा हे पास्ताचं पाणी एवढं साईडला काढून ठेवलं आहे, मग त्याच्यात टाकायला. आणि आता हे मी चाळणमध्ये काढून घेते. चला पास्ता असं मी काढून घेतलं आहे चाळणीमध्ये. आता ह्याच्यात ना थंड पाणी टाकते आणि तेल टाकेल, म्हणजे ते सुट्टे होणार. हे बघा मस्त सुट्टे झाले, कारण ते चिपकतात ना, गरम आहे. आणि आता थोडंसं तेल टाकते, म्हणजे खिले खिले होणार. चला आता ह्याला ना चम्मचने हलवते, हे असे हलवून घेते, कारण खूप गरम आहे ना.
तर हे बघा, सगळं मी कट करून झालं आहे. टोमॅटो, शिमला मिरची, कांदा, मिरची, आलं आणि लसूण. आणि हे ना मी गाजर किसून टाकलं, कारण की गाजर ना कडकच राहतात, म्हणजे जल्दी शिजत नाही, म्हणून मी असं किसून टाकणार. इथे मी तेल टाकलं आहे, बटर पण टाकायचं असतं पण बटर नाही आहे माझ्याकडे. सो आता ह्याच्यात मी जिरं टाकते, मग आलं आणि लसूण, आलं लसूणची पेस्ट पण टाका टाकू शकता. मी असे बारीक केले. त्याच्यानंतर मिरची, मी याच्यात कांदा टाकते. कांदा ब्राऊन झाला ना थोडा, मग टोमॅटो टाकणार. हा बघा, कांदा मस्त ब्राऊन झालाय. आता मी टोमॅटो टाकते. हे बघा, टोमॅटो मस्त झाले, शिजले. आता आपण शिमला मिरची आणि हे किसलेलं गाजर एकत्र टाकूया. हे बघा, सगळं आता मस्त हे करून घेते, ढवळून घेते. थोडी वेळ अजून पाच मिनटं ढाकून ठेवतो, मग सगळे मसाले टाकूया. हे बघा, ढाकण काढलं आहे. आता ह्याच्यात मी थोडंसं काश्मीरी लाल मिरच टाकते, एकदम थोडं काश्मीरी मिरची आहे, कलर पण येणार त्याच्याने थोडं. आणि आता हे बघा, मेयोनीज टाकते. हे थोडं टाकते मेयोनीज. मला हे मेयोनीज खूप आवडते, मी मेयोनीज टाकते ब्रेडवर पण कधी कधी, म्हणजे असं सँडविच वगैरे.
मेयोनीज, त्याच्यानंतर पिझ्झा पास्ता सॉस टाकूया. पिझ्झा पास्ता सॉस तो आता स्पायसी आहे की बघते, थोडा टाकते, स्पायसी आहे. बरोबर मी हे करून घेते, हलवते. हे बघा असं मस्त झालं आहे. आता मी त्याच्यात सॉस टाकते, म्हणजे थोडं ग्रेव्हीसारखं पण होते, एकदम सुकं सुकं नाही बनत. आणि हे जे पाणी आपण ठेवलेलं ना, आणि हेच पाणी यूज करायचं की तर टेस्ट पण येतो थोडा. पाणी टाकलं आहे, हे बघा मस्त. आता चीज टाकते ह्याच्यात, म्हणजे तो आतमध्ये टेस्ट मस्त आहे ना मेल्टवाला. एकच क्यूब टाकलाय आणि दुसरं हे आहे ना ते वरून मी हे करणार जेव्हा खाते वेळी. आणि हे बघा आपले पास्ता मस्त सुट्टे झाले, चिकटलेले नाही आहेत. तर लगेच पास्ता टाकून घेऊया. वाव, एवढा यम्मी होणार आहे ना, मला हे सगळं खूप आवडते. ऑरिगॅनो नाही आहे, कारण की ऑरिगॅनो पण टाकतात पण नाही आहे. आणि मी आता थोडं चिली फ्लेक्स टाकते, थोडंसं टाकते, कोणाकोणाला नाही आवडत मध्ये येते ते. बस चला बरोबर ढवळून घेते. आणि मी नेहमीप्रमाणे काय ना काय विसरत असते, तर शेजवान चटणी टाकायला विसरली.
सगळे टाकून देते कारण पास्ता पण जास्त आहे ना. घाबरलो. हे बघा आता हे मस्त हळू. हे बघा झाले पास्ता रेडी. मी टेस्ट पण केला, मस्त झालाय. आणि आता वरून कोथिंबीर शिवरते आणि परत हे चीज टाकते. हे बघा आपला मस्त चीजी पास्ता रेडी आहे. चला आता मी आणि आजी खाऊन घेतो पटापट. लई वेळ झालाय, साडेनऊ वाजले. हे बघा मस्त रेड झालंय, पण काय माहित लाईटमुळे मला वाटतं थोडं दिसतंय. चला हे बघा माझा पास्ता रेडी आहे. <laughs> शेवटी एवढं चीज उरलं ते टाकलं. चला आईला देते आणि मग मी खाते. आई चला बसा. मस्त. तुला काय हवंय? तू तुझं मम्मम खाल्लं ना? आई घ्या पास्ता. पास्ता आवडते ना तुम्हाला?
हे आणतच नाही का?
हा तुम्हाला हे आणि मॅगी आवडते ना?
आणत. हे हे असलं खूप आणतात.
कोण आणता?
हो ह्या बंडी पण आणता आणि मी पण आणते.
हम्म, खावा.
ह्याचे ह्याच्यासारखे दिसतात ते.
कसा सारखे <laughs> खावा,
गाय गायचे असतात आता खांब.
हळू खावा.
गोणी तर असाच आणता.
चला बाय. खावा खावा. बाय करा, बाय करा, बाय करा.
Bye bye.
<laughs> हकलवता सगळ्यांका.
हम्म.
हम्म. चला आता मी खाऊन बघते. खाऊन बघितलंय पण तरी पण हम्म, हे मस्त शिजलं ना, हम्म. एकदम मस्त नरम झालंय की अजून मस्त लागतं. चला आता आम्ही जेवून घेतो. हेच जेवण आहे. बाय.